शहरानंतर आता चोरट्यांनी आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवला असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. akot तालुक्यातील ग्राम कुटासा येथील शेतकऱ्यांच्या घरात लाखोची चोरी झाल्याची घटना घडली असून या घटनेने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. akot तालुक्यात येणाऱ्या ग्राम कुटासा येथील रहिवासी आशुतोष सावळे यांच्या घरी भरदिवसा लाख रुपयांच्या चोरीची घटना आज सकाळी उघडकीस आली. घरातील महिला पुरुष शेतात काम करण्यासाठी सकाळी सहा वाजता निघून गेल्यावर परत घरी आल्यावर घराचे दार उघडे दिसून आल्याने चोरीचा संशय आल्याने घरात पाहणी केली असता घरातील पेटी उघडी दिसली व पेटीमधील साहित्य फेकफाक करून पेटीमधील रोख रक्कमसह लाख रुपयांच्या दागिन्यांची चोरी झाल्याचे लक्षात येताच घरच्यांनी गावातील पोलीस पाटील गजानन उगले यांना या घटनेची सविस्तर माहिती दिली. पोलीस पाटील यांनी वेळ न करता लगेच त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन तक्रार दाखल केली. या घटनेचे गांभीर्य पाहून ठाणेदार योगेश वाघमारे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. याचबरोबर घटनास्थळी इन्व्हेस्टिगेशन टीमसह डॉग स्क्वॉड यांनी पाहणी केली. या घटनेचा पुढील तपास दहीहंडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहेत.